सुनेसोबत अशा वागायच्या सीमा देव. सासूबाईंबद्दल स्मिता देव यांनी वक्तव्य केलेलं आहे. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील सोज्वळ अभिनेत्री अशी ओळख असलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव यांचं 2023मध्ये निधन झालं. वयाच्या 81व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. रमेश देव आणि सीमा देव यांची जोडी manoranjan सृष्टीतील लोकप्रिय जोड्यांपैकी एक जोडी होती. पण रमेश देव यांचं निधन झालं आणि अल्झायमरच्या आजारामुळे 24 ऑगस्टला सीमा देव यांनीही अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात त्यांची दोन मुलं अजिंक्य देव, अभिनय देव, दोन सुना, नातवंड आहेत. सीमा देव यांच्या निधनानंतर त्यांची धाकटी सून स्मिता देव यांनी दिलेली एक मुलाखत चर्चेत आली. स्मिता यांनी त्यांच्या सासूबाईंबद्दल अनेक गोष्टी शेअर केल्या. त्या म्हणतात, त्या खूप तरुण वयापासून काम करत होत्या. नाटकाचे दौरे, चित्रपटाचं शूटिंग. एका चित्रपटासाठी त्यांनी एक महिना सलग काम केलं आणि जेव्हा त्या चित्रपटाच्या प्रीमियरला गेल्या तेव्हा त्यांना समजलं की त्या फक्त एका लाँग शॉटमध्ये आहेत. त्या म्हणाल्या, मी एवढा जीव ओतून काम केल्यानंतर जर एवढंच असणार असेल तर मी काम करणार नाही. त्यामुळे त्यांनी काम सोडून दिलं. त्या खूप प्रेमळ होत्या. स्मिता पुढे म्हणते, अभिनय क्षेत्रातील काम सोडल्यानंतर अजिंक्यला मुलगा झाला आणि मग त्या त्याच्याबरोबर वेळ घालवू लागल्या. मग मी आले. त्यानंतर आईंना शॉपिंगला, भाजी आणायला घेऊन जायला लागले. आमच्या दोघींचं स्वयंपाक, शॉपिंग करताना फार एकमत असायचं. त्यांना स्वयंपाक बनवायची खूप आवड होती. त्या अजिंक्य आणि अभिनयच्या बर्थडेसाठी केक स्वतः घरी बनवायच्या. स्मिता म्हणतात, त्यांना जेवण करण्याची खूप हौस होती. परफेक्ट गृहिणी म्हणतात ना, तशा होत्या त्या. सगळे नाटकाचे दौरे आणि चित्रपटाचं शूटिंग करून त्या घर सांभाळायच्या. त्यांना शिक्षिका व्हायचं होतं. स्मिता आणि सीमा यांचं नातं खूप छान होतं. स्मिता आजारी असताना सीमा त्यांची काळजी घ्यायच्या. स्मिता देव यांनी पोस्टमध्ये लिहिलं की आई-बाबा गमावणं हे स्वीकारणं खूप अवघड असतं. पण माझी सासू माझ्या आईपेक्षा कमी नव्हती. ती खरोखर सर्वात माझी जवळची मैत्रीण होती. जेव्हा मी अभिला डेट करत होते तेव्हा त्यांना वाटलं की मी बांद्र्यातली मुलगी आहे म्हणजे खूप आधुनिक विचारांची असेल, ही आपल्या कुटुंबात कसं काय जुळवून घेईल. मात्र काही काळानंतर माझं आणि अभिचं लग्न झालं. त्यानंतर त्यांना माझ्याबद्दल असणाऱ्या सर्व शंका मी दूर केल्या. मग आम्ही दोघीजणी खूप चांगल्या मैत्रिणी झालो. त्या नेहमी म्हणायच्या, मला एक मुलगी होती, पण ती कुठेतरी हरवली होती, पण आता ती तुझ्या रूपाने मला मिळाली. आम्ही दोघी अभिनयची कामावरून घरी येण्याची वाट पाहत बसायचो. तेव्हा त्या सासू सुनेच्या मालिका पाहायच्या आणि मी त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून पडून असायचे. त्या माझ्या डोक्यावरून हात फिरवायच्या आणि मग दिवसभराचा सर्व थकवा नाहीसा होऊन जायचा. आम्ही भाजी, किराणा माल, फळं हे सगळं आणायला जायचो. आजही मी दादरलाच जाते. तिथले लोक आईंची चौकशी करण्यासाठी लगेच येतात. पुढे त्यांनी लिहिलंय की दुपारचं जेवण आम्ही सोबत करायचो. मग झोपण्यापूर्वी त्या आयुष्यातल्या सर्व गोष्टी मला सांगायच्या. बालपणीच्या गोष्टी, त्यांनी केलेला संघर्ष, त्या बाबांना कशा भेटल्या. आमचे सर्वात धाकटे प्रताप काका म्हणायचे, वहिनी माझी आई आहे. तिने फक्त आपल्या मुलांवर प्रेम नाही केलं तर ती आपली भाची पुतण्यांवरही प्रेम करत होती.
अभिनय आणि मी जेव्हा वेगळं राहण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला होता आणि माझ्यासाठी देखील हे कठीण होतं. आम्ही दोघांना आमच्याबरोबर राहण्यास सांगितलं, पण त्यावेळी त्या दोघांना त्यांचा कम्फर्ट झोन खूप महत्त्वाचा होता असं मला वाटलं. मात्र शेवटी त्यांच्यावर अशी एक वेळ आली जेव्हा त्या स्वतःला ओळखण्यासाठी धडपड करू लागल्या. आईंसाठी अभिनय हा तिचा दादा होता आणि मी ओळखीची व्यक्ती म्हणून मला चिकटून राहायच्या. स्मृतिभ्रंश हा एक असा आजार आहे जिथे तुम्हाला डोळे झाकून अनोळखी लोकांच्या खोलीत सोडल्यासारखं वाटतं. सीमा देव यांचं माहेरचं नाव नलिनी सराफ असं होतं. अनेक मराठी व हिंदी चित्रपटातून त्यांनी अभिनय साकारला आहे. 1957 सालच्या आलिया भोगाशी या मराठी चित्रपटाद्वारे सीमा यांनी चित्रपट क्षेत्रात पदार्पण केलं होतं. त्यांनी भूमिका साकारलेला आनंद, जगाच्या पाठीवर, मोलकरीण, यंदा कर्तव्य आहे, या सुखांनो या, सुवासिनी, हा माझा मार्ग एकला हे चित्रपट विशेष गाजले. राजा परांजपे प्रतिष्ठानचा जीवनगौरव पुरस्कार सीमा यांना मिळाला होता. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील पुरस्कार सोहळ्यात जीवनगौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं.